नमस्कार, माझे नाव आर्यन कीर्ती अमोल कुलकर्णी. मी संस्कृत संस्कृती संवर्धन या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. मी दुसऱ्या गटातील स्पर्धक असून चौथीमध्ये शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर रामरक्षेतील रामाचे वर्णन करणारे दोन श्लोक म्हणणार आहे. पहिला, दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदन. याचा अर्थ, ज्याच्या दक्षिणेला म्हणजेच उजव्या बाजूला लक्ष्मण आहे आणि ज्याच्या वाम म्हणजेच डाव्या बाजूला जनकात्मजा म्हणजेच जनककन्या सीता आहे आणि ज्याच्या पुरतो म्हणजेच पुढे हनुमान आहे, अशा श्रीरामांना मी वंदन करतो. दुसरं, लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. याचा अर्थ, लोकाभिरामं म्हणजे लोकांमध्ये प्रिय असलेल्या, रणरंगधीरं म्हणजे रणांगणामध्ये धीर गंभीर असलेल्या, राजीव नेत्रं म्हणजे कमळाप्रमाणे डोळे असलेल्या आणि रघुवंशनाथम म्हणजे रघुकुलामध्ये श्रेष्ठ असलेल्या, कारुण्यरूपम म्हणजे करुणेची मूर्ती असलेल्या आणि करुणाकरंतम म्हणजे दयाळू असलेल्या अशा श्रीरामचंद्रांना मी शरण जातो म्हणजेच वंदन करतो. धन्यवाद.